राज्यामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत या शैक्षणिक वर्षापासून पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांसाठी 15 पाककृती निश्चित करण्यात आल्या आहेत. त्यात 3 संरचित आहार पद्धतीनुसार व्हेजिटेबल पुलाव, नाचणी सत्व, अंडा पुलाव, तांदळाची खिचडी अशा पदार्थांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळं दररोजच्या त्याच त्याच खिचडीपासून आता विद्यार्थ्यांची सुटका झाली आहे. शालेय शिक्षण विभागानं पोषण आहाराबाबतचा शासन निर्णय आज प्रसिद्ध केलाय. राज्यातील पात्र शाळांमधील पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पोषण आहार दिला जातो. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना 450 उष्मांक आणि 12 ग्रॅम प्रथिनेयुक्त, तर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना 700 उष्मांक आणि 20 ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. तसंच या योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून सवलतीच्या दरामध्ये प्रतिदिन प्रति विद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी 100 ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी 150 ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. सद्यस्थितीत तांदुळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहार दिला जातोय. मात्र त्या आहारात वैविध्य आणण्यासाठी पाककृती सुधारणा समिती केंद्रानं नियुक्त केली होती. या समितीनं निश्चित केलेल्या पाककृतींमध्ये व्हेजिटेबल पुलाव, अंडा पुलाव, मसाले भात, मोड आलेल्या मटकीची उसळ, मटार पुलाव, गोड खिचडी, मूग डाळ खिचडी, चवळी खिचडी, मूग शेवगा वरण भात, तांदळाची खीर, चणा पुलाव, नाचणीचे सत्व, सोयाबीन पुलाव, मोड आलेले कडधान्य या पाककृती निश्चित करण्यात आल्या आहेत. या पाककृती दर दिवशी एक याप्रमाणे 12 दिवस विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत. शासनाच्या नव्या धोरणामुळे दररोज एका प्रकारच्या खिचडीतून विद्यार्थ्यांची सुटका झाली असून विद्यार्थ्यांना पौष्टिक आणि चविष्ट खाद्यपदार्थ खायला मिळणार आहेत.